उरण तालुक्यातल्या करळ, सोनारी जंक्शन हे दोन्ही भाग सध्या मद्यप्रेमींसाठी अड्डा बनलेत. या ठिकाणी टपरीधारकांनी आपलं वर्चस्व निर्माण करत उघडपणे दारू विक्री आणि मद्यपान सुरू केले. त्यामुळे परिसरामध्ये अस्वच्छतेचं वातावरण निर्माण झालंय. दिवसाढवळ्या होणाऱ्या मद्यपानामुळे स्थानिक नागरिकही त्रस्त झालेत आणि महिलांनी पुढाकार घेत ह्या गैरप्रवृत्तींना आळा घालण्याची धडक भूमिका सुद्धा घेतली आहे. करळ आणि सोनारी जंक्शन हे उरण तालुक्याच्या दृष्टीनं महत्वाचे आणि दळणवळणाच्या दृष्टीनं सुद्धा गजबजलेलं केंद्र आहे. पण काही दिवसांपासून ह्या भागातल्या टपऱ्यांमधनं सर्रास नशेचे पदार्थ, गुटखा आणि देशी मद्य विकले जात आहेत अशा तक्रारी सातत्यानं येत होत्या. विशेष म्हणजे ह्या टपऱ्यांवर दारू विक्रीसोबतच पिण्याची मोकळी सोय सुद्धा उपलब्ध करून दिली जाते. त्यामुळे रस्त्यावरतीच मद्यधुंदांची गर्दी दिसतीये. ह्या प्रकरणाची तक्रार संबंधित प्रशासनाकडे वारंवार करण्यात आली होती, पण तरी सुद्धा ह्याकडे दुर्लक्ष झालंय आणि अखेर गावातल्या महिलांनीच पुढाकार घेत धडक कारवाईचा निर्णय घेतलाय. महिलांनी टपऱ्यांवरती जाऊन चालकांना चांगलीच तंबी दिली आहे, चांगलंच सुनावलंय आणि तात्काळ सफाई करण्यास भागही पाडलं. टपऱ्यांच्या खाली साचलेल्या गटारांमधनं हजारोंच्या संख्येनं रिकाम्या बाट दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा, गुटख्यांच्या पुड्या बाहेर काढण्यात आल्या. जर यापुढे असे अड्डे दिसले तर आम्ही आमच्या पद्धतीनं कारवाई करू, असा सज्जड इशारा सुद्धा यावेळी ह्या महिलांनी दिलाय.